कारंजा लाड येथून जवळच असलेल्या दारव्हा तालुक्यातील ग्राम रामगाव येथील पवित्र पावन उत्तरमुखी आडा नदीच्या त्रिवेणी संगमावरील औषधी वनामधील सिद्ध गुरु श्री रामनाथ महाराज मठ संस्थान येथील बैलपोळा मठाचे मठाधिपती बाबाजी गुरुमाऊली सिद्ध श्री अभेद्यनाथ गुरु सिद्ध सेवानाथ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आदेशाने उत्साहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी गुरुमाऊलीच्या आदेशाने बैलपोळ्याच्या पूजनाचा सन्मान मठाचे परमभक्त, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष तथा कारंजा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय मधुकरराव कडोळे यांना देण्यात आला. संजय कडोळे यांच्या हस्ते बळीराजाचं दैवत बैलांचं पूजन करण्यात येऊन बैलांना पुरणपोळीचा सुग्रास भोजन देण्यात आले. त्यानंतर संस्थांच्या गोरक्षणाचे मजूर, गुराखी, गायकी यांना मठातर्फे वस्त्रदान करण्यात आलं. या प्रसंगी मठाचे शिष्य परिवारातील नागनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ, मार्तंडनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ, भक्तमंडळी रवींद्र कस्तुरे गुरुजी, संतोष तुकाराम घाटे, बाळकृष्ण महादेव सदाफळे, अंगुली महादेव मडकराम, किसनराव काळे, राजीव ठक, रक्षिती धरमसी, स्वप्नील तायडे, रमेश राठोड, करंज महात्मा परिवाराचे प्रदीप विनायकराव वानखेडे, कैलास सुरेश हांडे उपस्थित होते. सर्व भक्तमंडळींनी पुरणपोळीच्या सुग्रास भोजनाचा लाभ घेतला. पोळ्याच्या कार्यक्रमाची चोख व्यवस्था मठाचे शिष्य मार्तंडनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ यांनी पार पाडली. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर मालेगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.